हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी प्राजक्ता तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे आळंदीमध्ये मी आज ट्रिपचा दुसरा दिवस आहे आणि रूम सोडलेली आहे, सगळं सामान वगैरे पॅक केलेलं आहे. आता निघाली आळंदी दर्शनासाठी ज्ञानेश्वर माऊलींच्या.
हे बघा, तर हे आहे छोटंसं ज्ञानेश्वर माऊलींचं मंदिर आहे बघा. हे खूप सुंदर असं आहे आणि हे आहे जे हॉटेल आम्ही इथे राहिलेलो बघा इथे. चला आता निघालोय पुढे दर्शनाला.
इकडं इंद्रायणी नदी, हे बघा समोर अशी ही नदी इंद्रायणी नदी आणि हा आहे विजयस्तंभ. आणि हा असा घाटाचा परिसर आहे हा.
दिसणार नाही का? शूट करू.
हे बघा, तर नदीत आता हातपाय सगळ्यांनी धुवून घेतले आणि आता निघालोय दर्शनाला. चला तर जाऊया ज्ञानेश्वर माऊलींच्या दर्शनासाठी. हे बघा, मंदिरात प्रवेश केलाय. आता मंदिरात आलोय. छान असं मंदिरात आमचं दर्शन झालं, पण मंदिरात शूटिंग अलाउड नसल्यामुळे आतलं काही शूट केलं नाही मी. हे दर्शन आम्ही घेतलं. चला आता दर्शन झालं आणि आता हे बघा इथे पण हे दर्शन घेऊन आता चाललोय पुढे. चला तर हे छान असं मंदिर आहे बघा इथे. हे दर्शनाची रांग आहे, खूप मोठी दर्शनाची रांग होती इथे पण.
आणि आलोय आता बाहेर, आता निघालोय देहूला. आता डायरेक्ट देहूमध्ये जाऊन भेटूया आपण.
आता आळंदीचं दर्शन झालं आणि देहूकडे निघालोय बघा. इथं विठ्ठल रुक्मिणीची विठ्ठलाची सुंदर अशी मूर्ती उभा केलेली आहे बघा. हे बघा, देहू मंदिरात पोहोचलेलो आहे आत्ता. चला दर्शन घेऊन येऊया. मुख्यद्वार आहे बघा हे. चला आता आज जाऊयात आणि दर्शन घेऊयात. इथे पण रांग होती भली मोठी. हे बघा, हे असं मंदिर आहे बघा. पहिला विठ्ठल रुक्मिणीची स्वयंभू मूर्ती आहे इथे. तिथे पहिला दर्शन घ्यायचं व नंतर पुढे जायचं. आणि ते भाविकांचे पाय भाजू नयेत म्हणून पाणी सोडलं होतं बघा. त्या पाण्यातून चालताना मग पायांना म्हणजे उन्हानं तापल्यामुळे भाजला नाही. आणि हे भजन कीर्तन असं आज चाललेलं आहे बघा. आणि इथे आज जाऊन आता दर्शन घेऊन येतो आम्ही.
हे बघा, दर्शन घेऊन झालं. आत पण इथे पण शूट करायला नव्हतं, त्यामुळे मोबाईलमध्ये शूट केलं नाही. आता इथे आलं आहे बघा. आता इथून दर्शन घेतलं आणि पावती पण फाडली. आता निघालो, प्रसाद घेतला बघा, शिरा आणि भात प्रसाद होता. छानपैकी आम्ही प्रसाद घेतला आणि आता पुढे निघालोय बघा. आता झालंय दर्शन आणि आता निघालो पुढे. त्यानंतर तिथेच मिनी शिर्डी पण होते एक. मग ते साईबाबांचं बघा गिरगाव शिरगाव येथे तेथे आता आलोय बघा. हे बघा, मिनी शिर्डी म्हणून आहे. ह्या परिसर आहे बघा छान असा, खूप छान मंदिर आहे. त्यानंतर हे बघा, पुण्यात आलो आहे आणि पुण्यातनं घराकडे जाताना किती मोठा भला मोठा पाऊस लागला होता आम्हाला. त्यानंतर हा दुसऱ्या दिवशीचा ब्लॉग आहे बघा. दुसऱ्या दिवशी आम्ही इथे स्वामी समर्थाचा मठ आहे तिथे दर्शन घेतल्यानंतर आता हे तुळशीबागात आलो आहे बघा. आता तुळशीबाग आणि तुळशीबागेत फिरून हे बघा दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात आलो आहे बघा. तिथे पण रविवार असल्यामुळे खूप म्हणजे खूपच गर्दी होती. इथे पण बाहेरून दर्शन घेतलं, जास्त दिसलंच नाही काही, गर्दी खूप होती. आणि आता निघालो बघा तुळशीबागेत फिरावं म्हटलं म्हणून तुळशीबागेत थोडी खरेदी केली आणि पुढे निघालो तासगावच्या दिशेने बघा. नंतर येताना शंकर महाराजांचा मठ पण लागला होता, तिथे पण जाऊन दर्शन घेऊन आलो. पण कोणत्याच मंदिरात शूटिंग अलाउड नाही आहे, त्यामुळे शूट काही जास्त केलं नाही. आता निघालो आहे तासगावकडे आणि येताना हा बघा घाट लागला आहे असा, खूप छान घाट होता हा. फोटो वगैरे काढले घाटात. मग आम्ही चहा आणि भजी पण घेतली इथे बसून.
नाही कळलं गेलं.
कात्रज घाट आणि हे मागं राहिले हे पुणे, हे पुणे सिटी.
बाल नहीं ठीक से आ रहे.
हे बघा, इथे थोडा ब्रेक घेतला आणि आता छान छान फोटो वगैरे काढून घेतले इथे. खूप मस्त असा परिसर आहे बघा, वातावरण पण खूप छान झाले. आणि तिथे बसून आता चहा भजी खाल्ली आम्ही आणि निघालो आता पुढच्या प्रवासाला. तासगावकडे जाताना खूप मोठा पाऊस लागला होता बघा, खूप म्हणजे खूप मोठा असा पाऊस होता. हे बघा, वातावरण पण खूप मस्त झालेलं, सगळे ढग दाटून आलते आणि पाऊस पण खूपच मोठा होता. चला आता जाऊया पुढे. आणि तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंट नक्की करा आणि सांगा की तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला ते. आता आम्ही निघालो आहे घरी. तर जाता जाता आम्ही ह्या शिवनेरी हॉटेलमध्ये जेवून गेलो आणि मग नंतर घरी गेलो. तर सगळ्यांना बाय बाय.